देणार आणि पुढचं दोन हजार चोवीस येत्या इलेक्शनला आमदार हा आपलाच असणार आहे. राजांना आम्ही पाठिंबा देणारच आहे.
कारण इतकी वर्ष भाजपमध्ये काम करून सुद्धा त्यांचं म्हणजे त्यांना एक संधी दिलीच नाही आहे. मग आता आम्हाला सगळ्यांना वाटतं की त्यांना
त्याला हुंबऱ्यावर बसलेली म्हातारी म्हणाली, माझा नातू वायफळ जाणार नाही आहे, स्वतः घडणार आणि दुसऱ्याला घडवणार, कारण राजे समरजीत घाटगेचा कार्यकर्ता आहे.
राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखले असणाऱ्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय उलथापालथी होताना दिसत आहेत. भाजपचे नेते samarjeet ghatge कोणता निर्णय घेणार, तुतारी फुंकणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आज त्यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आहे तो आयोजित केला आहे आणि आपल्यासोबत हे कार्यकर्ते आहेत, ते आपल्यासाठी बोलण्यासाठी आहेत. अं, मला सांगा, samarjeet ghatge हे भाजपचे नेते आहेत, ते तुतारी फुंकण्याच्या अं, शक्यतेत आहेत, त्यांनी तुतारी हातात घ्यावी का?
एक हजार एक टक्का त्यांनी तुतारी हातात घेण्याच्या अगोदरच त्यांचा विजय झालेला आहे. खाली निर्णय सांगितले तोपर्यंत विजय आमचा विजयचा गुलाल देखील उधळण्यात आलेला आहे गडहिंग्लजकरांच्यासाठी. पण राजे जे आजपर्यंत भाजपमध्ये राहून समाजकारण केले, पण आज आम्ही दाखवून देणार आहे राजकारण काय असतं हे तुतारीच्या माध्यमातून आम्ही दाखवून देणार आणि पुढचं दोन हजार चोवीस येत्या इलेक्शनला आमदार हा आपलाच असणार आहे. राजांना आम्ही पाठिंबा देणारच आहे, त्याचबरोबर आमच्या सगळ्या महिला देखील त्यांना पाठिंबा देणार आहे.
अं, राजे भाजपचे नेते होते, आता ते अं, राष्ट्रवादीत प्रवेश करतायत, तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो?
हा शंभर टक्के मला निर्णय, आम्हाला सगळ्यांनाच निर्णय पक्का वाटतोय. कारण इतकी वर्ष भाजपमध्ये काम करून सुद्धा त्यांचं म्हणजे त्यांना एक संधी दिलीच नाही आहे. मग आता आम्हाला सगळ्यांना वाटतं की त्यांना आम्हीच निवडून आणणार आहे. बस.
कार्यकर्ते पण आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल, अं, तुतारी फुंकण्यावर अं, तुम्ही सहमत आहात का? कार्यकर्ता म्हणून, घाटगेंचे कार्यकर्ता म्हणून तुम्ही सहमत आहात?
राजे साहेब आता कितीतरी वर्ष बीजेपीचं काम करत होते. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तरुण वर्ग किंवा वडीलधारी माणसं ह्या पक्ष वाढण्यामध्ये एवढे दादा पक्ष वाढवले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. प्रत्येकाच्या घरोघरी कोणाच्या घरात बाळातपणा झालंय ते लहान मुलाला बघण्यासाठी, कोणाचं मैत झाले त्या मैतासाठी सुखा दुःखामध्ये हे माझं समाज आहे, कारण माझा समाज म्हणून त्यांनी आजपर्यंत या कागल मतदारसंघामध्ये राबले. आणि तुतारी घेण्याची काय गरज आहे? सर्वसामान्य माणूस असून राजेसाहेब एवढं काम करू शकतात, ज्यावेळेला आमदार होईल ते तर कोल्हा आपला कोल्हापूर जिल्ह्याचे चित्रच बदलून टाकतील. म्हणून सांगतो मी, आज कागल मतदारसंघामध्ये ज्या वेळेला एक मुलगा घरातनं बाहेर पडत होता त्याला आई विचारली, बाळ कुठं चाललास? तर त्या आई, मी राजेसाहेबाचा कार्यक्रम आहे तिकडे चाललोय. त्याला हुंबऱ्यावर बसलेली म्हातारी म्हणाली, माझा नातू वायफळ जाणार नाही आहे, स्वतः घडणार आणि दुसऱ्याला घडवणार, कारण राजे समरजीत घाटगेचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता आहे. आपटायची भाषा ह्यांनी बोलतात, ह्यांनी काय आपटतात? शाहूच्या घराघरामध्येच पैलवान आहे. आपण तर आम्ही ह्यांनी वाटल्यास रॉकेल तेल लावून बोंबलत येऊन दे किंवा खोबरेल तेल लावून येऊन येऊन दे, आपटणार हे कागलची जनताचा जनताच आहे. तिथं प्रत्येक जण आलेला, माझे आई वडील वडील लहान भाऊ मोठा भाऊ छाती ठोकून सांग सांगाल्यात, वाघ आले वाघ, आता जंगल में मंगल होणार ह्याच्या पुढं काय. आणि तरुण पिढीच्या पिढ्या तरुण पिढीसाठी हे महत्वाचं आहे की राजेसाहेब आमदार झालंच पाहिजे. आता सुट्टी नाही बुट्टी भरायला लावणारच आम्ही.
अं, खरं तर अशी संतप्त प्रतिक्रिया. तुम्ही काय सांगाल, योग्य वाटतोय का निर्णय राजेंचा?
हा शंभर टक्के योग्य निर्णय आहे दादांचा. आणि आम्ही खरोखर देवाचा सुद्धा आम्ही आभार मानतो की द- देवानं या देशामध्ये भारताला निवडलं आणि भारतामध्ये महाराष्ट्राला निवडलं, महाराष्ट्रामध्ये अं, कागल मतदारसंघाला निवडलं आणि कागल मत कागल मतदारसंघामध्ये आमच्या या राजानं आमच्या ने- आमचं नेतृत्व करायला आम्हाला निवडलं. याच्यासाठी जनतेचाच कौल आहे. जनतेतला आमदार हा आमचा राजेसाहेबच असणार.
अं, मग तुम्ही आता मगाशी थोड्या वेळात भाषण केलं की तरुणांच्या हातात रोजगार नाही आणि कॉन्ट्रॅक्टर तयार केले गेले अ, विरोधकांनी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गेली आठ वर्षे आम्ही बघतोय, राजेसाहेबांनी भाजप पक्षाच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. राजेसाहेबांनी कोणत्या पक्षाची, कोणत्या पदाची, कोणत्या विधान परिषदेच्या, लोकसभेच्या पदाची न अपेक्षा करता माझ्या कागल तालुक्यामध्ये खरा विकास झाला पाहिजे, लोकांच्या मध्ये लोकांच्या हातात विकास दिसायला पाहिजे, लोकांच्या प्रगतीमध्ये तो विकास दिसला पाहिजे, यासाठी काम केलं. परंतु पक्षाकडनं गेल्या आठ वर्षामध्ये फक्त आजचा दिवस ढकलणे, राजेसाहेबांच्याकडून पक्षाचं काम करून घेणे अशी परिस्थिती या क्षणापर्यंत आहे. मग या आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीने विरोधकांनी काम केलं, आज माझ्यापर्यंत विरोधकांचं काय काम पोहोचलं, आज तळागाळातील लोकांच्यापर्यंत विरोधकांचं काम आणि त्या विरोधकांची मनस्थिती काय आहे, तर एखादं सरकारचं काम आम्ही केलं म्हणून सांगणार असं विरोधकांचं काम आहे. परंतु राजेसाहेबांनी राजश्री छत्रपती शाहू महाराजांचे वंशज हे या घराण्याचे ते खरे वंशज आणि त्या वंशजाच्या जे गुणधर्म आहेत ते त्यांनी राबवले आणि कागल तालुक्यामध्ये जनता हीच मालक आहे, जनता हीच सत्तेची मालक आहे आणि आम्ही जनतेचे चालक आहोत, मालक नाहीत, या पद्धतीने राजेसाहेबांनी काम केलं. आज ज्या पद्धतीने राजेसाहेब आणि सर्व कार्यकर्ते तुतारीचा निर्णय घेणार आहेत किंवा घेतला जाईल आता या काही वेळात, तो निर्णय योग्य असेल. कारण आमच्यासारख्या युवकांना, आमच्यासारख्या तमाम या कागल तालुक्यातील नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यातील युवकांना असा निष्कलंक मौल्यवान चारित्र्य असलेला असा नेता खूप वर्षांनी मिळाला आणि त्या चारित्र्य व नेतृत्वाला वाढवणं, मोठं करणं आणि भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मुख्य खुर्चीमध्ये बघण्याचं आमचं स्वप्न आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील आणि या कागल तालुक्यातील लोक येत्या काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये पूर्ण करणार.
अ, धन्यवाद. अ, samarjeet ghatge जो काही निर्णय निर्णय घेतील त्यांच्या बाजूशी आम्ही ठाम आहोत, अशा पद्धतीची प्रतिक्रिया आहे ती अ, कार्यकर्त्यांनी दिली आहे. Sarkarnama, कोल्हापूर.